जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. सर्व माता भगिनींसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, कारण तुम्हाला लाडकी बहीण योजनेबाबत एक महत्त्वाची अपडेट मी प्रोव्हाइड करणार आहे. खास करून एप्रिल महिन्याचा जो तुमचा जो हप्ता तुम्हाला मिळणार आहे, म्हणजेच काय तर आता तुम्हाला जो काही हप्ता मिळणार आहे ह्या महिन्याचा, त्या हप्त्याबाबत ही महत्त्वाची अपडेट आहे. तर संपूर्ण तुम्हाला माहिती मी सांगणार आहे. सर्वप्रथम सर्व माता भगिनींनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. ज्या महिलांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व माता भगिनींनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे, जेणेकरून तुमच्याकडनं कोणतीही नवीन अपडेट मिस होणार नाही आहे. आणि या व्हिडिओला आवर्जून तुमच्या बहिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील, त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही अपडेट करणार आहे की लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन या ठिकाणी बदल काय झालेला आहे. तर बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत मोठी अपडेट मी देणार आहे. आणि जो काही तुमचा हप्ता आहे तो हप्ता तुम्हाला ठिकाणी 1500 रुपये आहे. तर हा 1500 रुपये तुम्हाला कधी मिळणार त्याची माहिती आलेली आहे. तर बघा, राज्य सरकारकडून मित्रांनो सुरू असलेल्या लाडकी बहीण योजनेत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. या योजनेचे आत्तापर्यंत 9 हप्ते वितरित करण्यात आले. किती हप्ते वितरित झाले आत्तापर्यंत? ठिकाणी 9 हप्ते वितरित झाले आणि त्याची रक्कम जवळजवळ 13,500 रुपये तुम्हाला ठिकाणी मिळाले आहे. प्रत्येक महिलेला 13,500 रुपये मिळाले आहेत. जर का तुम्हाला कमी रक्कम मिळाली असेल किंवा तुम्हाला एखादी हप्ता आला नसेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की सर मला एखादी हप्ता आला नाही. मग तो तुम्हाला मार्च महिन्याचा आला नसेल, फेब्रुवारी महिन्याचा आला नसेल किंवा तुम्हाला तो जानेवारी महिन्याचा आला नसेल, ज्या महिन्याचा तुम्हाला हप्ता आला नसेल त्या महिन्याचा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं की सर मला जानेवारीचा हप्ता आलेला नाही आहे, सर मला जानेवारीचे 1500 रुपये आले नाही आहे, सर मला मार्च महिन्याचे 1500 रुपये आले नाही आहे, सर मला फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आले नाही आहे, हे लिहून पाठवायचं आहे. आणि जर का तुम्हाला ऑल क्लिअर जवळजवळ जर तुम्हाला ऑल क्लिअर 9 हप्ते जर मिळाले असतील, म्हणजेच 13,500 रुपये जर मिळाले असतील तर लिहून पाठवा की सर मला पूर्ण 13,500 रुपये मिळाले आहे, जेणेकरून पुढचा जो हप्ता आहे 10वा हप्ता, हा 10वा हप्तासुद्धा तुमच्या अकाउंट जमा करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. फक्त तुम्हाला लिहून पाठवायचे की सर मला मार्च महिन्याचे 1500 रुपये या ठिकाणी मिळाले आहे. ठीक आहे, पुढे बघा काय सांगितलेलं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, आता महिला एप्रिलच्या 10व्या हप्त्याची वाट पाहत आहेत. यातच एप्रिल महिन्याच्या हप्त्याबाबत एक मोठी बातमी समोर आली आहे. तर ही मोठी बातमी काय तर ते आपल्याला जाणून घ्यायची आहे. तर मोठी बातमी या ठिकाणी अशी बघा की एप्रिल महिन्याला हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये जमा होऊ शकतो. म्हणजेच काय तर एप्रिल महिन्याचा जो काही तुमचा हप्ता आहे तो हप्ता तिसऱ्या किंवा चौथ्या आठवड्यामध्ये जमा होऊ शकतो अशा ठिकाणी माहिती आली आहे. त्याचं कारण असं आहे कारण की हा जो काही हप्ता आहे हा हप्ता ठिकाणी लांबवण्यात आल्याच्या ठिकाणी माहिती समोर आली आहे. कारण की लाडकी बहीण योजनेमध्ये गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून शेवटच्या आठवड्यामध्ये ठिकाणी पैसे वितरित केले जात आहेत, त्यामुळे ह्या महिन्यात देखील पैसे शेवटच्या महिन्यामध्ये येऊ शकतात अशा ठिकाणी शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा हप्ता रामनवमीपर्यंत दिला जाईल अशा चर्चा होत होत्या, मात्र अद्याप याबाबत कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही आहे. म्हणजेच अद्याप तरी तुम्हाला ठिकाणी हप्ता मिळालेला नाही आहे. आता एप्रिलचा जो काही हप्ता तो ठिकाणी लांबणार असे संकेत आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये एप्रिलचा हप्ता लांबण्याची देखील शक्यता आहे. आयकर विभागाने अद्याप लाडकी बहीण योजनेत महिलांच्या उत्पन्नाची माहिती दिली नाही आहे. त्यामुळे 2 कोटीपेक्षा जास्त महिलांच्या अर्जाची तपासणी करण्यात अडचणी येत आहेत. त्यामुळे कदाचित एप्रिलचा हप्ता लांबणार आहे. अर्जाची पडताळणी झाल्यानंतरच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे अशी सुद्धा आणखी शक्यता आहे. आता यामुळे भरपूर महिला अपात्रसुद्धा होतील, कारण जर का अर्जाची छाननी केली गेली तर भरपूर महिलांचे जे काही फॉर्म आहे ते 2-2.5 लाखापेक्षा जास्त उत्पन्न या ठिकाणी आहेत. त्यामुळे भरपूर महिला अपात्र होतील. ज्यांचे 2.5 लाखापेक्षा कमी त्यांना पैसे मिळतील. तर त्यामुळे एप्रिलचा हप्ता भरपूर महिलांना ठिकाणी मिळणार नाही आहे. जर का तुम्हाला हप्ता मिळाला नाही आहे किंवा तुम्हाला एप्रिलचा हप्ता जर का आला नाही तर तात्काळ कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचे की सर मला एप्रिलचा हप्ता मिळाला नाही, सर मला एप्रिलचे पैसे मिळाले नाही, सर मला 1500 रुपये मिळाले नाही, हे लिहून पाठवायचे. जेणेकरून मी काय करणार आहे, तुम्हाला जे काही मित्रांनो मदत होऊ शकेल ती तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करणार आहे तुम्हाला पैसे मिळवण्यासाठी. ठीक आहे, तर तुम्हाला लिहून पाठवायचे कमेंट सेक्शनमध्ये की तुम्हाला मार्चचे पैसे मिळाले की नाही, आणि जर का एप्रिलचे पैसे सुरू झाले तशी तुम्हाला मी अपडेट प्रोव्हाइड करणार की तुम्हाला कधी पैसे सुरू होतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.